निलंबीत करचो आणि असले जे नाका जाल्ले जे लोक असा म्हणजे ज्यांना खबर ना डोंट नो तो कितको शिकला मला खबर ना पण जो शब्द ताणे यूज केलो वो आमच्या समाजात आणि आमच्या सोसायटीक पटा तितलं so, वट दिसता की एक भगे त्यांना शिकतात भगे म्हणजे भरगे आणि त्यांच्या मायग्रंट भरगे म्हणत हो। जे एक शिक्षक असे म्हणत हो जितलं वट दिसता असं ना पण वैट न्ही खऱ्यांच लजेचो विषय हो लज एज्युकेशन मिनिस्टर लज त्याच्या लज नीज म्हणत पण सीएमां लज आमचे मनीस गरमेंट स्कूला प्रोमोट करत चड स्टुडंट्स आलेली जाय त्याच्या खातीर आमचे वेगवेगळे प्रकल्प आसता वेगवेगळे उपक्रम राबविष्तात कित्याक हे भुरग्यांचे उदरगत जाऊची या भुरग्यांचे बरे शिक्षण जाऊचे आम्ही पळयताना त्यांना भरगी म्हणून पिता हा आणि दुसरी गजल त्या टिचर्सांना इतके कळना की ह्या देशाचे भुरगे या स्कुलांनी असा त्यांनी जो शब्द यूज केलो ते भुरगे बंगलादेश आणि पाकिस्तानातल्या येऊ ना सो त्यांनी एक गोष्ट लक्षात दरूक जाय आशिल्ली आपण शिक्षक आणि आपल्याच शिक्षक म्हणजे आपल्या स्टुडंट्सांक हा कसं म्हणू शकता आपल्याच स्टुडंट्सांक मायग्रेट uh, कसं म्हणू शकता तू आता बारीक पाहिजे सरकारी हायस्कुलांनी सुरेकडे तर असे बाहेरच भुगी म्हणजे गोयान रावतात ते पण असे भाले येतात गोयचे भुरगे कोण वाचताना म्हणजे त्यांच्या त्यांनी कसं किती ट्रीटमेंट हा सांगतो तुमका पण असे असले जर जल शिक्षक असतात न्हू तर ती भुरगी पुढे वचून क्राय क्रिमिनल जातली कारण हे लोक त्यांना तेच शिकयतले आम्ही कियाक प्रमोट करू भोवता आम्ही कियाक वेगवेगळे उपक्रम कारण ही भरगी शिकून खैतरी बऱ्या कामाक लागचे म्हणून आमचा उद्देश असता माझ्यासारख्या खूपशा लोकांचा उद्देश असता पण असले शिक्षक ह्या भ्यांना क्राईम करपाच्या मार्गार धाडटा ओके okay, आता आम्ही पळतात की जे की टिचरांगिम हे स्कूलांचे असा स्कूल हे मग्रटाचे हे जर डिस्क्रिमिनेशन झालेच पूण तुमकां अशें दिसता की तरी पॉलिटिकल पार्टी जे आज गोयभर डिस्क्रिमिनेशन करत प्रचार करता एज अ प्रभाव टिचरांचेर पडला म्हणून म्हणजे बाबा बाप पळय अशें जर आसा तर हो शिक्षक म्हणून हेजी जी पात्रता ना खंयच्या <laughs> भुरग्याक शिकोवपाची कारण एड्युकेशनान तूं कितें शिकयता भुरग्यांक तुझे सेलेबस आहे ते शिकय तू हे मायग्रंट हे वर्ड यूज इट मिन्स तरी पार्टेक किंवा कोणाकांनी प्रमोशन गजा उलय किंवा डोंट नो वॉट इज इंटेंशन बिहांंड पण तरी इतके दिसून येता असले जर शिक्षक आसात तर ही ल्हान लहान भरगी के शिकपाक पवची ना कारण असले शिक्षकां ही शिकपाक पावची ना आणि जे क्रायम पळय आयज म्हाका खंय तरी दिसता असले टीचर यांना रिस्पॉन्सिबल असतात सिलेबसी सिले, प्रश्न काडलो आज या मुद्द्या वयल्यान असो प्रस्न येता की बाबा हे भूग्यां खरेंच ते स्टँडर्ड एज्युकेशन हे प्रायमरी स्कुलान मेळटा एक बेजिक हे जेणेकरून एक बरो एक फुडार वरतो देशाचो गोयातो हाचो प्रश्न पडटा पळय कितकी तरी आमची बायल मनशां आसा हांवें खुबशे स्कुलांनी आम्ही वयतन आम्ही पळलेले आसा फॉर एक्झाम्पल कुमार कुंभारजुन काय बरी शिक्षण दिता ती पळयनात बाबा हो भुरगो कर्नाटकाच्यान येयला मध्य प्रदेशाच्या येला बिहारच्या येला दिल्लीच्या येला नेला येन नेला हो प्रश्न ती पळन ती तो एज्युकेटेड कसं जातो पर्यंत जे उपक्रम येतात फक्त त्यांना एज्युकेटेड परत एकदा हे असतं तुझा प्रश्न बरोबर असा पण असले शिक्षक यांके काढून उडोवची गरज असा कारण हे चुकीची शिकवण शिकवण या भग्यांना दिता जी माका तरी नाका आणि हा आज डिमांड करता प्रमोद सावंताकडे की असल्या शिक्षकां ताबोडतोब टर्मिनेट करतो जे भग्यांमध्ये सुद्धा तिरस्कार निर्माण करतात आज जर हो त्यांना मयग्रंट म्हणतात त्यांना मारतो त्यांची छळणूक करतो त्यांची सतवणूक करतो लहान लहान भगी सो माझी रिक्वेस्ट आहे सरकाराकडे असल्या नाका म्हणजे भ्रष्ट बुद्धीच्या शिक्षकांना काढून उडवतो आणि दुसऱ्या वटेन आम्ही सर्व शिक्षा अभियान म्हणतात जाल्यार हे अभियानाचेर खंय तरी हो एक टिचर जो आसा जाणें हें डिस्क्रिमिनेशन केलां ताचेर हो कलंक आसा आनी हो सर्व अभियान मुखार व्हरपाक खंय तरी अडथळो असो दिसता पळय तूं जर तो उलयता तो पळयत न्ही तर हे अभियान तेजे अभियानाचो तेका मिनींग खबर आसा काय ना देव जाणां म्हणजे म्हाका इतकेंच म्हणपाचें आसा हो मनीस जो आसा हो खंयचेच uh, so, एक फीट बसना सो एकूच आन्सर आसा दिस इज दीस मॅन इज नॉट फीट टू कॉल हिमसेल्फ टीचर द वे ही हॅड स्पोकन एट इज क्लिअरली वी कॅन सी की हे शिक्षण अभियान असं पण हे खरी कितके तरी, कित तरी पैस असा या मनशाच्या तकलीपासून सो, सो त्याचा प्रभाव हेजेर पडचो ना फक्त भरग्यां तिरस्कार करता बीन टीचर इजिटरेट वर दिसता येस येस yes, मला तर डाऊट असा तो शिकला काय ना कारण जो वे हुअर स्पीकिंग जाय कळपास एका व्हिडिओ तुम्ही पळयात कारण असले मनीस जर लागले तर भुरगे डेफिनेटली पुढे वच क्राईम करतले कारण क्रायम शिक शिकवण ह्याच्यासारखे टिचर्स दितात माझी मागणी असा प्रायमरी स्कुलांनी जाता तितकी बायल मनशां टीचर म्हणून दोवरची कारण आयज जी शिकवण त्यांच्या पासून जी भुरग्यांक गावता ती म्हाका दिसता हो टिचर धा फावटी मरून जितो झालो तरी दिवक शकतो ना सो so, एकूच रिजन असा कोल्लीम मळार जो मेल टिचर कोण असा त्या इमिडिएटली टर्मिनेट करचो द वे दीस वर्ड इज एक्सेप्टेबल ना आमच्या सोसायटी सोसायटीन जाल्यार तुमी एज्युकेशन मिनिस्टर जो सीएम एम पोर्टफोलिओचेर आसा जाल्यार ताका तुमी लेटर येस yes, लेटर न्हू आनी ह्या तुमच्या माध्यमांतल्यान हांव ताका सांगताय बी जर तूं इतक्यो तुमच्यो स्किमी राबयतात तर असले टीचर कित्याक दवरल्या जे भरग्यांचे भविष्य इबाड करतले तुम्ही स्किमी करतले सगळे करतले पण भविष्य किती तू आयज जो आता सपोज एक कुमार असा एक मडकी करता तू आकार दिता मडकी जातली हो टीचर हांकां क्रायम शिकयतलो हांव तुका आता सांगता द वे देम तो फिटिंग ते नजरेन पळयता की ते बाबा हांसले न्हू मायग्रंट हेजो अर्थ तो ते नजरेन त्यांना पळयता सो so, हो जो भेद असा भेदभाव असा टिचरांनी न्हू आणि जर टीचर कोण असं करता तर त्यांना इमिजिएटली ट्रान्सफर टर्मिनेट करतो आज तुमच्या माध्यमातून हा सीएमाकडे हेच टीचर हो इमिजिएटली टर्मिनेट जाऊच त्या सरकारनं बाजू धरल्या की सरकारी हायस्कुलात भरग्यांनी घालव बरं एज्युबिशन आणि आपण किती हे करत नाही सरकार करता पण हेच्या सारखे जे टीचर असतात पण हे वाट लायता म्हणजे जाता हातून किती जातं सरकार बरं राबणुक तो सुद्धा सो हे स्वयंपूर्ण हे जे शिक्षण प्रकल्प सीएम चालू केला आय हांव उगडास करता हेजे सारखे हेजे जे सारखे टीचर हे तुझे बरे काम आहे ते पाणयात घालतले सो हे कंप्लीट पाणियात वचून तुझे नाव घाण जावच्या पेक्षा असले टिचरांक काढून उडे बरे टीचर दोन आणि प्रयत्न कर सगळी टीचर प्रायमरी स्कुलात बायल म्हणजे आजची बिकॉज आय म्हाका बरो एक्सपिरियन्स गावला बरे भाषेन शिकता कदाचित मिड डे मील सुद्दां दिना म्हणजे तूं तिरस्कारान जर इतको पळयता तर त्या भग्यां वांगडा तूं कितें करूंक शकता फाल्यां तो फालो मारूंक शकतलो मरे सो ह्या भुरग्यांक असले टिचरा पासून धोको आसा त्यांच्या लायफाक सुद्दां धोको आसूंक शकता असले टिचरा पासून सो हे घडच्या पहिली या टीचरात काढून उडोच द्यव